Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या SHORTNEWS20 news. Bridge पाडण्याचं ठरलं, या 2 दिवशी रेल्वेचा मेगा ब्लॉक.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील दमानी नगर इथं असलेला 103 वर्ष जुना रेल्वेचा ब्रिज 14 डिसेंबर रोजी पाडण्यावर रेल्वेकडून शिक्कामोर्तब झालाय. याबाबत रेल्वेकडून बुधवारी जाहीर प्रसिद्धीकरण देखील करण्यात आलं. 14 डिसेंबर ते 19 डिसेंबर या दरम्यान विविध वेळेत मेगा ब्लॉक घेऊन रेल्वेचा जुना ब्रिज पाडला जाणार आहे. 14 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 ते संध्याकाळी 7:30 पर्यंत तब्बल 11 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबर रोजी सकाळी सव्वा 11 ते दुपारी पावणे दोन असा अडीच तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. 16 आणि 17 डिसेंबर रोजी दुपारी सव्वा 2 ते पावणे सहा म्हणजेच साडेतीन तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. 18 आणि 19 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 ते सायंकाळी 7:30 पर्यंत साडेतीन तासांचा मेगा ब्लॉक असणार आहे. या मेगा ब्लॉकच्या कालावधीत दमानी नगरच्या रेल्वे ओव्हरब्रिजच्या सुपर स्ट्रक्चर आणि सब स्ट्रक्चर पाडण्यात येणार आहे. 14 डिसेंबर रोजी Solapur पुणे, Solapur हॉस्पेट, Solapur वाडी, Solapur दौंड, Solapur कलबुर्गी या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. 14 ते 19 डिसेंबर दरम्यान Solapur रेल्वे स्थानकातून ये जा करणाऱ्या सर्व गाड्यांचं वेळापत्रक यामुळे बदललंय. काही गाड्या वळवण्यात आल्या आहेत. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून हे पाडकाम करण्यात येणार असून पुढील वर्षभरात या ठिकाणी नवीन रेल्वे ब्रिज केला जाणार असल्याचं NHI कडून सांगण्यात आलंय. Solapur महापालिकेचा नवीन डेव्हलपमेंट प्लॅन महापालिका आयुक्तांनी शासनाकडे अंतिम मंजुरीसाठी का पाठवला नाही याबाबत तर्कवितर्क सुरू. आयुक्तांच्या कार्यपद्धतीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित. Solapur शहरातील 54 मीटर रस्त्यासंदर्भात अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या दोन्ही बाजूचं काम दिवस रात्र गतीनं चालू. या ठिकाणी होणार सिमेंटचा रस्ता. Solapur शहरात बुधवारी दिवसभर होतं ढगाळ वातावरण. संध्याकाळी गारठा असल्यानं बाजारपेठा देखील लवकरच होत आहेत बंद. जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार नाकारणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करा, अन्यथा हॉस्पिटलला टाळं ठोकू, छत्रपती ब्रिगेडचा इशारा.
संबंधित हॉस्पिटलला टाळे ठोकण्याचे आंदोलन आम्ही हाती घेणार आहोत.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त प्रहार संघटनेकडून Solapur आत काढण्यात आली रॅली.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
10वी 12वीचे प्रमाणपत्र आता ऑनलाईन मिळणार. बोर्डाच्या चकरा आणि हेलपाटे थांबणार. सोलापुरात दत्त जयंतीनिमित्त दत्त चौकातील दत्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई. Solapur शहरातील बुधवार पेठ इथं महापालिका इलेक्ट्रिक बस चार्जिंग स्टेशनचं काम युद्धपातळीवर सुरू. मंगळवारी आल्या 2 चार्जिंग बॅटऱ्या. नव्यानं कार्यक्रम जाहीर झालेल्या नगरपरिषदा आणि जागांसाठी 20 डिसेंबर रोजी मतदान. Solapur जिल्ह्यातील सर्व नगरपालिका मतदानाची मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार. 5 डिसेंबर रोजी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर TET सक्तीविरोधात शिक्षक शाळा बंद ठेवून काढणार मोर्चा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भांडूप येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतली भेट, प्रकृतीची केली विचारणा. नाशिक तपोवन येथील वृक्षतोडीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आपण जास्तीत जास्त झाडं वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
जास्तीत जास्त झाडं वाचवावी, अजून काय अल्टरनेटिव्ह आहेत, अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता त्या ठिकाणी चाललेला आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणाल्या, सरकारसोबतच समाजानंही दिव्यांग व्यक्तींच्या हितासाठी जागरूक आणि सक्रिय राहिलं पाहिजे. यामुळे सरकारच्या प्रगतिशील प्रयत्नांना बळकटी मिळेल. राज्य निवडणूक आयोगाविरोधात राष्ट्रीय ओबीसी महासंघाची न्यायालयात धाव. म्हणाले, SC ST महिलांना एक आणि ओबीसींना दुसरा न्याय का? येत्या हिवाळी अधिवेशनात पहिल्याच दिवशी राज्याच्या निवडणूक आयुक्तांवर महाभियोगाचा प्रस्ताव आणू, काँग्रेसचे आमदार नाना पटोले म्हणाले.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
संचार साथी ॲप मोबाईलमध्ये प्री इन्स्टॉल नसणार. देशव्यापी फटकार बसताच केंद्र सरकारनं यू टर्न घेत नाद सोडला. सदानंद दाते राज्याचे नवीन पोलीस महासंचालक होणार. विद्यमान डीजीपी रश्मी शुक्लांच्या जागी निवड. शुक्ला 31 डिसेंबर रोजी होणार सेवानिवृत्त. पार्थ पवार जमीन घोटाळा, शीतल तेजवानीला अखेर अटक. मुंढवा येथील अमेडिया कंपनीचा व्यवहार बनावट कागदपत्र तयार करून केल्याचा आरोप. निवडणुका घेता कशाला, भाजपला थेट विजयी घोषित करा. निवडणूक आयोगाच्या अकलेचं दिवाळं निघालंय, विजय वडेट्टीवारांचा घणाघात.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.